सुटला सुटला 25 सुटला या मैदानातला.
आणि 25 मध्ये एक बाद झाला, दोघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात.
कोण होतो या ठिकाणी? दुसराही बाद झाला.
दुसरा बाद झाला, पलीकडे एकटाच पळतोय.
ड्रायव्हर येऊ द्या आता शिस्तात, येऊ द्या धरून,
अतिशय सुंदर,
कारण आता गती असून चालणार नाही, शिस्त महत्वाची. येऊ द्या.
गट क्रमांक 25 चा निकाल. गट क्रमांक 25 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खरसुंडी गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
आणा 35चे बैलगाडी मालक गाडी आता ना 35 वाले. आणि शेवटचा या मैदानातला 46 गाड्या झुपायला घ्यायचे. 46चे बैलगाडी मालक सज्ज राहा.
खरसुंडीकर.